नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi NEWS. STAR Marathi NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मूर्तिजापूर विधानसभा 32 मतदारसंघाचे आमदार हरीशभाऊ पिंगळे यांनी पावसाळी अधिवेशनात मूर्तिजापूर मतदारसंघातील बोगस बियाणाचा प्रश्न विधानभवनात लक्षवेधी लावून बोगस बियाणे तयार करणाऱ्या कंपनीवर गुन्हे दाखल करण्यात यावे, तसेच शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई देण्यात यावी. जे बोगस बियाणे कंपनीच्या अधिकाऱ्यांना कृषी विभागातील अधिकाऱ्यांचा सशब हस्तक्षेप आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी विधानसभा अध्यक्षांना लक्ष वेधण्याच्या स्वरूपात केली आहे. बोगस कंपनी सारद ॲग्रो एजन्सी, खंडवा, मध्य प्रदेश यांच्या कंपनीचे बियाणे शेतकऱ्यांनी वापरले. त्या बियाणाची उत्तम शक्ती अत्यंत कमी असल्यामुळे पिके उगवली नाहीत, उलटून गेली आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. मी माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी कायम आवाज उठवत राहीन. शेतकरी आमचा अन्नदाता आहे, त्याचं नुकसान सहन केलं जाणार नाही, अशा कडक शब्दात खडसावलंय.
बोला.
महोदय, माझ्या जिल्ह्यात आणि माझ्या मूर्तीवर मतदारसंघामध्ये खरीप हंगामाची पेरणी सुरू आहे आणि या पेरणीमध्ये मोठ्या प्रमाणावर सोयाबीनचं पीक पेरलं गेलं आहे. सारद ॲग्रो एजन्सी, खंडवा, मध्य प्रदेशच्या या कंपनीच्याकडून जे बियाणं घेतलं गेलं होतं, ते बियाणं उलटलं आणि ते उगवलं नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात यावं. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून त्यांना मदत देण्यात यावी आणि असे बोगस बियाणे जेव्हा येतात तर जे कृषी अधिकारीच्या माध्यमातून त्यांना सहकार्य होते अशा अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अशी माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.
STAR MARATHI NEWS, Dhanraj सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर, अकोला. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.